आळंदीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. आळंदीतही Porsche अपघाताची पुनरावृत्ती झाल्याचं समोर आलेलं आहे. अल्पवयीन गाडी चालकाकडून महिलेसह नागरिकांना चिरडण्याचा प्रयत्न, पूर्ववैमनस्यातून महिलेला चिरडण्याचा प्रयत्न झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अल्पवयीन गाडी चालकाकडून महिलेसह नागरिकांना चिरडण्याचा प्रयत्न, अल्पवयीन मुलाने हे सगळं केलेलं आहे आणि पूर्ववैमनस्यातून महिलेला चिरडण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती सध्या समोर येते. आळंदीमध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. पुण्यामध्ये झालेल्या Porsche अपघातानंतर पुन्हा एकदा आळंदीमध्ये आपण बघतो, आळंदीमध्येही अल्पवयीन चालकाने मुद्दामून पूर्ववैमनस्यातून एका महिलेसह काही जणांना चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आळंदीतही Porsche अपघाताची पुनरावृत्ती, एका अल्पवयीन गाडी चालकाने एका महिलेसह काही नागरिकांना चिरडण्याचा प्रयत्न केला. दरम्यान काही पूर्व वैमनस्यातून हा संपूर्ण प्रकार घडल्याची माहिती समोर येते. पुण्यामध्ये झालेल्या Porsche अपघातामध्ये दोघांना जीव गमवावा लागला. एका अल्पवयीन चालकाने दोघांचा जीव घेतला. त्यानंतर आळंदीतही तशीच काहीशी घटना घडलेली आहे. दरम्यान इथे पूर्व वैमनस्यातून ठरवून महिलेला चिरडण्याचा प्रयत्न केल्याची माहिती सध्या समोर येते. इकडे काय घडतंय या संदर्भात अधिकची माहिती आपल्याला लवकरच मिळेल. आपण हे दृश्य पाहू शकतो, समोरून गाडी येते आणि गाडी समोर काही नागरिक उभे आहेत आणि आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत जोडले जात आहेत. आळंदीहून आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत जोडले गेलेले आहेत. अविनाश, नक्की काय घटना आहे, कशामुळे हे सगळं घडलंय?
नक्कीच Alandi माऊलींच्या आळंदीमधून हे धक्कादायक प्रकार समोर येत आहे. पूर्व वैमनस्यातून काही नागरिकांना चिरडण्याचा नाबालिक युवकांनी प्रयत्न केल्याचं आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला भेटत आहे. आपण व्हिडिओमध्ये सपशेल पाहतो की त्याने या महिलेच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला, त्या ती महिला बाजूला झाली म्हणून तिला मोठ्या प्रमाणामध्ये दुखापत झालेली नाही, परंतु मोठ्या बेद बेधाव वेगाने गाडी ही रिव्हर्स घेण्यात आलेली आहे आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये हा पुढे आलेला आहे.
जी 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 जी
काही रस्त्यावर थांबलेल्या नागरिकांना चिरडण्याचा प्रयत्न केला, परंतु नागरिक नागरिक हे इकडे तिकडे अस्वस्थ पळताना आपण पाहतो आणि त्यानंतर ती महिला जे समोर आली तिला उडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतर हा युवक तिथून पळून गेलेला आहे.
जी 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 जी
त्यानंतर नागरिकांनी Alandi पोलीस ठाण्यामध्ये या युवकाबद्दल तक्रार दाखल केलेली आहे.
तक्रार दाखल केलेली. या संदर्भातला अधिक तपशील आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.
पुढील.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.